जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज एक नवीन परिपत्रक आणखी पोलीस भरतीचा आलेला आहे आणि या अनुषंगाने पोलीस भरती कधीपर्यंत येईल याबद्दल महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तुम्ही बघू शकतात, नुकतीच आता मुंबईचं पेपर वगैरे झालेला आहे, परंतु अजून रिझल्ट लागला नाही आणि रिझल्ट सुद्धा एक ते दोन दिवसामध्ये आणखी लागण्याची शक्यता आहे. आणि यामध्येच पोलीस भरतीची नवीन पोलीस भरतीसाठी हालचाली देखील सुरू झालेली आहे. तर याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत असाल अशा विद्यार्थ्यांसाठी Umang Career Academy तर्फे पोलीस भरतीची संपूर्ण तयारी, लेखी आणि मैदानी चाचणीची संपूर्ण तयारी करून घेतली जाईल. आणि जर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल ऑनलाईन किंवा ऑफलाईन, तर या दिलेल्या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ठाण्यामध्ये आपली अकॅडमी आहे. शिवाय ज्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलसाठी पाहिजे असेल तर हॉस्टेल सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत कमीत कमी खर्चामध्ये. चला, आजचा जो काही महत्त्वाचा विषय आहे त्या विषयाकडे आपण वळूया, नवीन पोलीस भरतीबद्दल. बघा मित्रांनो, आज एक परिपत्रक निघालेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे की दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या रिक्त होणाऱ्या जे काही जागा आहेत पोलिसांच्या त्या शंभर टक्के भरण्यात यावा आणि त्याच्यासाठी जे काही त्यांनी नमुना फॉर्म दिलेले आहेत त्यामध्ये संपूर्ण माहिती भरून मीटिंग ठरवलेली आहे. त्या मीटिंगला सर्व पोलीस आयुक्तालयांना पत्र दिलेलं आहे, त्यांना सर्वांना हजर व्हायचं आहे. कारण आता जी काही पोलीस भरती सुरू करणार आहोत ती दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन वर्षाची एकत्रित पोलीस भरतीची सुरुवात होणार आहे. म्हणजेच जर एकंदरीत जर एकत्रित पोलीस भरतीची सुरुवात केली तर या वर्षी सुद्धा तुम्हाला मोठ्या पदांची पोलीस भरती पाहायला मिळणार आहे. जर आपण मागील दोन वर्षांचा आढावा घेतला तर मागील दोन वर्षामध्ये अठरा हजार पदांची पोलीस भरती झाली, पुन्हा सतरा हजार पदांची पोलीस भरती चालू आहे. मुंबईचा अजून रिझल्ट बाकी आहे आणि पुणे कारागृहाचं ग्राउंड देखील चालू आहे. आणि त्याच्यानंतर ही पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट होत नाही तोपर्यंत दुसरी सर्वात मोठी पोलीस भरतीची जाहिरात काढण्याचा हालचाली सुरू आहेत. त्यामुळे आता जी काही पोलीस भरती होणार आहे ती जास्त पदांसाठी होण्याची शक्यता आहे. म्हणजे जर आपण कालच्या परवाच्या न्यूजपेपरमध्ये देखील बघितलं की साधारणपणे दहा हजार पदांसाठी पुन्हा एकदा पोलीस भरती होऊ शकते. पण मला तरी असं वैयक्तिक वाटतंय दहा हजार पेक्षा जास्तच जागा असणार आहे. बघा, बॅड लकी तुमचं जर एक मार्काने दोन मार्काने यावर्षी राहून गेला असेल तर मी पुन्हा एकदा सांगेल तुम्हाला, खचून न जाता पुन्हा एकदा उठा आणि पुन्हा एकदा येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करा.
बघा मित्रांनो, वेळ अजून गेलेली नाहीये, वेळ तुमच्या हातामध्ये आहे. साधारणपणे जर फेब्रुवारी म्हणजे आता राहिलंच काय तर पुढचाच महिना, ते पण दोन दिवसांनी तुमचा महिना चालू होतो आहे आणि या महिन्यामध्ये पुन्हा आपल्याला पोलीस भरतीची जाहिरात पाहायला मिळणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे कंटिन्यू एवढ्या मोठ्या पदांची पोलीस भरती आतापर्यंतच्या पोलीस भरतीच्या इतिहासामध्ये तर झालेली नाही, परंतु आता होत आहे. जरी कंटिन्यू पोलीस भरती निघत असेल तरी सुद्धा स्पर्धा तेवढीच आहे, कारण दरवर्षी लाखो मुलं हे बारावी पास होत असतात आणि त्याच्यातले पन्नास टक्के तरी विद्यार्थी कमीत कमी पोलीस भरती या क्षेत्रामध्ये उतरतात. त्यामुळे जरी ते नवीन असतील पण त्यांनी जर सहा महिने चांगली मेहनत केली ना तर एखादा विद्यार्थी जो चार पाच वर्षापासून प्रॅक्टिस करतोय, अभ्यास करतोय, त्या विद्यार्थ्याला सुद्धा मागे टाकून टाकता टाकून टाकतात. ही रियालिटी आहे. आत्ताची जर आपण पोलीस भरतीचा विचार केला तर आता दोन हजार चोवीस ची जी काही पोलीस भरती चालू आहे त्यामध्ये एकोणावीस वर्षाचे मुलं तुम्हाला भरपूर पाहायला भेटतील, वीस वर्षाचं मुलं पाहायला भेटतील. म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी नोकरी मिळवलेली आहे. ते कशाच्या जीवावरती? मेहनत आणि अभ्यासाच्या जीवावरती. आणि काही मुलं असे देखील आहेत वयाच्या विसाव्या वर्षापासून पोलीस भरतीला सुरुवात केली, वयाचे तीस वर्ष झाले, म्हणजे दहा दहा वर्ष देऊन देखील ते पोलीस होऊ शकले नाही. असे अनेक कारण आहेत, त्यांच्या छोट्या मोठ्या चुका किंवा स्वतःला शाणा समजणं, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यामुळे ते राहून जातात. काही काही मुलं मेहनत करून सुद्धा बॅड लक यामुळे सुद्धा राहून जातात. जसे की तुम्हाला आता माहिती आहे, चालू वर्षाची पोलीस भरती दोन हजार चोवीस ची ही मुंबईची ऐन पावसाळ्यात झाली. गावाकडे जे मुलं होते, जे गावाकडे भरती होती इतर जिल्ह्यांमध्ये, तिथं पावसाचं प्रमाण कमी आहे मुंबईच्या तुलनेत, त्यामुळे त्या मुलांचं ग्राउंड वगैरे व्यवस्थित झालं. परंतु मुंबईला पाऊस जास्त असल्यामुळे ज्या गावाकडच्या मुलांना पावसात प्रॅक्टिस करण्याची सवय नाही आणि त्यामुळे त्यांना मार्क कमी आले होते आणि ते लेखी परीक्षेला पात्र न होताच बाहेर पडले होते. अशी काही गोष्ट घडू शकतात. जर यावर्षी आपण जर बघितलं, फेब्रुवारीमध्ये जरी जाहिरात निघाली, एंडिंग पर्यंत जरी जाहिरात निघाली तरी मार्च एप्रिल पर्यंत ग्राउंड स्टार्ट होऊन जातील आणि कदाचित जून पर्यंत सर्व ठिकाणचे ग्राउंड होऊन देखील जातील. म्हणजे तुम्हाला हातात मोजून अजून फक्त चार ते पाच ते सहा महिने किंवा चार महिने जास्तीत जास्त तुम्हाला भेटू शकतात आणि या चार महिन्यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा जोरदार तयारी करायची आहे. लक्षात ठेवा, जरी भरती कंटिन्यू चालू राहिल्या तरी स्पर्धा तेवढीच आहे. तुम्ही विचार करा, सतरा हजार पदांची भरती, सतरा लाख फॉर्म आले होते आणि यापैकी फक्त सतरा हजार मुलं पोलीस झालेले आहेत. उरलेले जवळपास सोळा लाख त्र्याऐंशी हजार मुलं आहेत, त्याच्यातले साठ टक्के ते सत्तर टक्के पुन्हा एकदा पोलीस भरतीला लागणार आहे. एवढं जबरदस्त कॉम्पिटिशन आहे मित्रांनो, आणि त्या जबरदस्त कॉम्पिटिशन मध्ये तुम्हाला टिकायचं आहे. त्यासाठी मित्रांनो आम्ही सुद्धा पोलीस भरतीची त्याच पद्धतीने तयारी करून घेत आहोत.
लेखी परीक्षेची जवळपास नव्वद पेक्षा जास्त मार्कांची तयारी कशी होईल यासाठी आम्ही प्रत्येक आठवड्याला मुलांना अभ्यासाचं टार्गेट देऊन आणि टार्गेट दिल्यानंतर त्याच्यावरती टेस्ट घेतोय आणि शिवाय दररोज एक प्रश्नपत्रिका त्यांना सोडून आणायला लावतोय आणि याच्या व्यतिरिक्त दररोज लेक्चर होत आहेत प्रत्येक विषयाचे, ज्यामुळे मुलांची तयारी परिपूर्ण होऊन जाईल आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये ते सिलेक्ट होऊ शकतात. आणि तुम्हाला जर तशीच तयारी करून घ्यायची असेल तर मित्रांनो वेळ वाया घालवू नका, अजून संधी गेलेली नाही. तुम्हाला पहिले पण बोललो, या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा. विशेषतः महिला असेल किंवा मुलं असतील, जे मुलं एक एक दोन दोन मार्काने राहिलेले आहेत त्या मुलांना फीज मध्ये पन्नास टक्के सूट देखील देण्यात आलेली आहे. कारण त्यांनी बिचाऱ्याने ऑलरेडी पहिले खूप मेहनत केलेली आहे, खूप पैसा त्याच्यामध्ये टाकलेला आहे, त्यामुळे अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही पन्नास टक्के डिस्काउंट दिलेला आहे. सोबत मित्रांनो लक्षात घ्या, वनरक्षकची भरती येत आहे, सोबत तुमचं रेल्वे ग्रुप डी चा आता फॉर्म सुरू झालेले आहेत, त्या ठिकाणी ट्राय करा. जोपर्यंत पोलीस भरतीची जाहिरात येत नाही त्या ठिकाणी तुम्ही ट्राय करू शकतात. लक्षात ठेवा, सर्व सिलेबस, सर्व ग्राउंडची पद्धती एकच असते, वेगळं काही नसतं. फक्त आपण जी परीक्षा देतोय त्या परीक्षेचा आपल्याला काय करायचं असतं, तयारी करायचं असतं. त्यामुळे मुंबई आणि मुंबईच्या परिसरामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपडाऊन करून तुम्ही पोलीस भरतीची तयारी करू शकतात. तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये चोवीस तास लायब्ररी सुद्धा उपलब्ध होऊन जाईल. त्यामुळे वेळ वाया घालू नका. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि लवकरात लवकर जॉईन व्हा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.